आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सिडको येथील कामठेवाडा परिसरात करण उमेश चौरे, वयवर्ष 17, संत कबीरनगर या युवकाचा डोक्यात दगड टाकून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर मागील वादाचे पडसाद उमटले असून त्यातूनच ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश चौरे यांचा गंगापूर हद्दीतील एका खुनाच्या गुन्ह्यात समावेश असल्याचा संशय असल्याने त्यावर कायदेशीर कार्यवाही सुरू होती. तर वय कमी असल्याने त्याला बालसुधार गृहात होता. मात्र 8 दिवसापूर्वी तो तेथून बाहेर आला होता. मात्र स्वतःच्या जीवाला धोका असल्याबाबत आई वडिलांना सूचित करून सिडकोतील कामटेवाडा येथे एका मित्राच्या घरी राहत होता. दिनांक 28 रोजी सोमवारी दुपारी 2च्या सुमारास करण हा कामटेवाडा येथील स्मशानभूमी रोड येथे जाऊन येत असताना 5 ते 6 संशयित हे त्याच्या मागावर होते. रस्त्यावर थांबून करणला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दगड व फरशी करणच्या डोक्यात टाकल्याने त्यास डोक्यास गंभीर इजा झाल्याने व मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सदरची बातमी अंबड पोलिसांना समजल्यानंतर घटनास्थळी गाठत सदर घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली. यावेळी घटनास्थळी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी उपस्थित होते. तर संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे विविध पथक तयार करण्यात आले. तर आकाश चौरे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात संशयितांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मयत करण चौरे हा वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत करत असायचा. तर करणच्या पश्चात आई, वडील, भाऊ, वहिनी असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतसाठी किरण घायदर.